दोन हजार पंधरामध्ये माझा सात वर्षाचा मुलगा आम्हाला सोडून गेला. त्याला एक आजार झाला होता, निमन पिक नावाचा. तेव्हा मला असं होतं की रुग्णांची सेवा करावी, कारण की आम्ही पण त्याच ह्याच्यातून गेलो होतो. म्हणून मी के एम हॉस्पिटलला सेवा देण्यासाठी दररोज के एम hospital व्हिजिट करायची. तेव्हा बघितलं की लोकांचे किंवा नातेवाईकांचे खूप हाल होते, त्यांना दोन वेळचं जेवण मिळत नाही आहे. ह्या कल्पनेने म्हणजे मी हे दोन घास हा उपक्रम सुरू केला. तर सुरुवातीला आम्ही पन्नास डबे हे सुरू केले. आता दोन हजार तेवीसमध्ये आमचे असे टोटल बाराशे डबे वेगवेगळ्या शहरांमध्ये असे आम्ही हे डबे पोचवतो. आणि त्याच्यामध्ये आम्ही तीन पोळ्या, भाजी, एक केळ, डाळ खिचडी. आता सकाळचं तर इथे वरण भात असतं, ब बाकीच्या सेंटर्सवरती डाळ खिचडी असते आणि एक असं पूर्ण जेवण आम्ही लोकांना देतो. मुंबईमध्ये आम्ही सुरू केलं होतं तेव्हा आम्ही पन्नास डबे सुरू केले होते के एमच्या बाहेर. आता के एमच्या बाहेर आम्ही जवळजवळ तीनशे डबे देतो. आम्हाला अजून डबे वाढवायचे आहेत. लोक बरेच लोक परत जातात, पण आर्थिक मदत मिळाल्याशिवाय किंवा फक्त काही चार महिने करून आम्हाला थांबवायचं नाही. आम्हाला लांब म्हणजे जेवढं होईल तेवढंच करायचं आहे. तर त्यामुळे आम्ही हळूहळू एक एक पाऊल पुढे घालतो आहे. खरंच इथे लोकांचे, कारण की मुंबईमध्ये जे ह्या के एम हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण येतात ते बाहेरून दूर दूर गावावरून येतात. राहण्याचे, खाण्यापिण्याचे बरेच हाल होतात त्यांचे. काय होतं, नातेवाईकांसाठी त्यांची इतकी धावपळ असते की पेशंटसाठी की त्यांच्या स्वतःकडे ते दुर्लक्ष करतात की औषधांसाठी म्हणजे दहा रुपयेसुद्धा त्यांच्याकडे नव्हते. सुरुवातीला जेव्हा आम्ही हा उपक्रम सुरू केला होता आम्ही दहा रुपये चार्ज करत होतो त्यांच्या, कारण की पैशासाठी म्हणून नाही की एक रिस्पेक्ट त्या अन्नासाठी किंवा जेवण वेस्ट होऊ नये ह्या उप ह्या उद्देशाने आम्ही दहा रुपये चार्ज करतो. पण ते दहा रुपये देण्याची पण त्या कधी कधी त्यांच्याकडे ते पैसे नसायचे. म्हणून आता कम्प्लिटली आम्ही दो करोनापासून हे कम्प्लिटली फ्रीमध्ये आम्ही हे जेवण वाटप करतो आता त्यांचं.
And the message I will say is, हम लोग का स्लोगन ही बोल रहा है कि with Arya a cause to pick. Everybody should pick this cause.